अभ्यास करायचा आहे पण अभ्यास करायचं मनच होत नाही. अर्धा तासाच्या वरती अभ्यास करूच वाटत नाही. मोटिवेशनल व्हिडिओ बघितल्यावर थोडा वेळ अभ्यास करू वाटतो. जोपर्यंत व्हिडिओचा असर डोक्यामध्ये आहे तोपर्यंत अभ्यास करण्यात मज्जा येते, पण व्हिडिओचा असर कमी झाल्यावर अभ्यास करण्यात मनच लागत नाही. सर्वांचे स्वप्न असतात. लहान वयात आपण स्वप्न बघतो की मोठे होऊन मला वकील, डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, कलेक्टर असे अनेक स्वप्न बघतो. पण त्या स्वप्नाला पूर्ण करण्याची कोशिश फक्त कदाचित व्यक्ती करतात आणि ते आपलं स्वप्न हासिल देखील करतात. आणि आपण सर्व स्वप्न तर बघतो, कारण बघणं सोपं असतं, पण त्याला पूर्ण करून दाखवणं खूप मुश्किल असतं. स्वप्न बघितल्यावर तुमची जिम्मेदारी संपत नाही, त्याला पूर्ण देखील करायला आलं पाहिजे. समजा तुमचा मित्र तुमच्यासोबत शिकतो, वर्गात खूप हुशार आहे, मोठा होऊन एक मोठा पद हासिल करतो किंवा जे स्वप्न बघितलं आहे ते पूर्ण करतो, मेहनतीने जिद्दीने हासिल करतो. तर त्यात विचार करण्यासारखं हे आहे, तो मुलगा तुमच्या वर्गात होता, त्यालाही तेच शिक्षण भेटले जे तुम्हाला भेटले, तरी पण तो हुशार होता, कारण त्याने पुस्तकाला स्वीकारला आणि तुम्ही इंटरनेटला, मोबाईलला स्वीकारला. तुम्ही तुमचा विचार केला, स्वार्थी बनला. त्याने आपल्या आईवडिलांचे दुःख बघितले, त्रास बघितलं. त्यांचा मुलगा म्हणून मी त्यांच्यासाठी काहीतरी करणार. आज तुझे आई वडील तुझे विचार करतात आणि त्याचे आई वडील त्याला आशीर्वाद देतात. हे फरक आहे चुकीचा निर्णय घेण्यात आणि त्रासदायी पण खरा निर्णय घेण्यात. त्याने त्रास घेतला म्हणून जिंदगीभर खुश राहिला, तुम्ही मनमर्जी केली म्हणून जिंदगीभर पछतावा करणार. त्याने दिला आईबापाला सन्मान, जीवनात दिलं पुस्तकाला स्थान, म्हणून तो शिकला सर्व काही ज्ञान, म्हणून त्याच्या आईबापाला होतो आज त्याच्यावर अभिमान. योग्य वेळेत योग्य निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही विचार करा तुम्हाला काय करायचं आहे. मला नाही माहीत तुम्हाला काय बनायचं आहे किंवा काय करणार आहात, तर माझ्याकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक. पण जे बनायचं आहे ते करून दाखवा, कारण हे समाज त्या व्यक्तीकडे बघतं ज्याच्याकडे सर्व काही आहे. म्हणून जे करायचं आहे ते करून दाखवा. स्वतःला चॅलेंज द्या की मला हे करायचं आहे आणि मी ते करून दाखवणार, कारण स्वतःपेक्षा स्वतःला कोणीच समजू शकत नाही. चॅलेंज द्या स्वतःला, उद्या मी ते करणार. झोपायच्या अगोदर प्लॅनिंग करा आणि उद्या करायचं आहे म्हणून मी ते करणार असं स्वतःलाच म्हणा. कारण तुम्हाला समजून घ्यायला लागणार की आजचा त्रास उद्याचं स्वप्न आहे, त्याची नीव आत्तापासूनच ठेवावी लागणार. जे स्वप्न बघायला एवढं सुंदर आहे ते पूर्ण झाल्यावर आनंद शब्द पुरेसा पडेल, पण त्याच्यासाठी पहिला मेहनत करा. एक मोठी सक्सेसची सीडी चढायची असेल तर त्यामध्ये चढ उतार तर येणारच. कधी वाटेल की आपण आपल्या स्वप्नामध्ये खूप जवळ आलो आहे, पण त्या गोष्टीच्या मागे लागणारे, त्या स्वप्नाच्या मागे लागणारे तुम्ही एकटे व्यक्ती नाही आहात. तर कधी हार देखील तुमच्या वाटेला येईल, पण स्वतःला सावरा, स्वतःला पुन्हा तयार करा, पुन्हा प्रयत्न करा. आणि पुन्हा प्रयत्न करून जेव्हा तुमच्या यश हाती येते ना, आणि जेव्हा चढ उताराची सीडी चढून वर जाता तेव्हा एक मोठी सक्सेस मिळते. एक सीडी चढलो आणि वाटलं की जग जिंक. हाच तो क्षण आहे ज्यावेळी आनंद हा शब्द देखील खूप छोटा वाटतो, कारण त्यावेळी आनंद खूप मोठा असतो. हरिवंशराय बच्चन म्हणतात, जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तुम्हाला माहित आहे का, मिसाईल मॅन ऑफ इंडिया, आपल्या देशाचे अकरावे राष्ट्रपती A P J Abdul Kalam sir यांच्याकडे एवढी मोठी पेहचान होती, तरी देखील त्यांना असे वाटत होते की लोक त्यांना शिक्षक म्हणून ओळखावे अशी त्यांची इच्छा होती. कारण शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थी जीवनात महत्त्वाचा रोल निभावतो. शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षित बनवतो, सक्षम बनवतो. म्हणतात ना, आई वडिलांनंतर शिक्षक हा दुसरा गुरु असतो. शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञान देतो आणि विद्यार्थी ते ज्ञान घेतात. भरोसा जर देवावर आहे तर नशिबात जे असेल ते मिळतं, पण जर भरोसा स्वतःवर आहे तर देव पण तेच देणार जे तुम्हाला हवं आहे. तर नशिबावर नाही, स्वतःवर विश्वास ठेवा आणि अभ्यास करा. स्वतःसाठी नाही, दुसऱ्यांना दाखवून देण्यासाठी करा. आपली गरिबी हटवण्यासाठी करा. समाजात आपली दर्जा वाढवण्यासाठी करा. दुश्मनांना दाखवून देण्यासाठी तर करा. जिंदगी पुढची सुखरूप जगायची आहे म्हणून करा. तुमची इच्छा पूर्ण करायसाठी करा, पण करा, अभ्यास करा, महत्त्वाचा आहे तो. नाव असं कमवा की काम होऊन जाईल आणि काम असं करा की नाव होऊन जाईल.